हॅलो गाईज, मी स्वाती स्वागत करते तुमचे माझ्या नवीन एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्वजण, मजेत ना? तर मजेतच असायला हवं. तर आज मी तुम्हाला मटकीची रस्सा भाजी कशी बनवायची ती बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. तर बघू शकता किती छान मटकीला मोड आलेले आहेत. तर चला आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर नक्की बघा. तर मी ते वाटण बनवण्यासाठी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, शेंगदाणे, 4-5 हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि आलं. तर ते आता आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मटकी स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे, बघू शकता. तर आता आपल्याला वाटण बनवायचं आहे, त्यासाठी मी घेतलेले साहित्य मिक्सरमध्ये टाकून ते आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ स्किप न करता. ते साईडला एक टोमॅटो आणि एक कांदा छानपैकी मस्तपैकी कापून घेतलेला आहे. तर आता आपण पुढील स्टेप करूया. तर इथे साईडला आपला मसाला पण मिक्सरमधून काढून झालेला आहे. तर पुढे बघतच राहा.
तर आता आपल्याला रस्सा भाजी बनवायला फोडणी द्यायची आहे. तर इथे मी कढई घेतलेला आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेते. तेल थोडं आपल्याला जास्त टाकायचं आहे, त्याच्यामुळे छान होते भाजी आपली. तर मी इथे 2-2.5 चमचे तेल टाकून घेते. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ स्किप न करता. तर आपल्याला आता इथे तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. तर इथे टाकून घेतले. त्यानंतर कांदा आणि कढीपत्ता मी टाकून घेतलेला आहे. तर आता आपल्याला ते छान प्रकारे कांद्याचा कलर थोडा चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर तो व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. तर आपल्याला कांद्याचा कलर थोडं चेंज झाला तर मग लगेच आपण टोमॅटो टाकायचे आहेत. तर तुम्ही बघतच राहा. तर आपला कांदा छान प्रकारे परतून झालेला आहे. तर त्यामध्ये आता आपण टोमॅटो कापून घेतलेला ते टाकायचं आहे. तर आता ते पण आपण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नसेल टाकायचं तर नाही टाकले तरी चालेल.
इथे आपले कांदे आणि टोमॅटोला छान प्रकारे तेल सुटलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये आपले सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये आता आपल्याला हळद, लाल मिरची पावडर, आपला घरचा मसाला, कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. तर ते टाकून झालं त्यामध्ये आपण वाटण केलेलं ते पण टाकून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत छानपैकी परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पुढे बघालच. इथे आपल्या मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, तेल सुटल्यानंतर आपण त्यामध्ये स्वच्छ केलेली मटकी टाकणार आहोत. तर मटकी टाकल्यानंतर आपण ते पण छान प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. थोडं छान फ्राय केल्यानंतर त्यामध्ये आपण गरम केलेलं पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे आपली भाजीची टेस्ट एकदम छान लागते. तर हे मी आता छानपैकी मिक्स करून घेते आणि त्यामध्ये नंतर मग आपण गरम पाणी टाकायचं आहे. आपल्या आवडीनुसार आपल्याला भाजी कशी पाहिजे तशी, जास्त पातळ वगैरे असं. तर इथे मी आता गरम पाणी टाकून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
आता छानपैकी मिक्स झाल्यानंतर आता बघू शकता इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर ते आता आपल्याला आपल्या भाजीमध्ये
टाकायचं आहे. तर तुम्ही पुढे बघालच. तर तुमच्या मनाने तुम्हाला जसं पाणी टाकायचं असेल तसे टाकू शकता. तर मी इथे गरम पाणी टाकणार आहे. तर गरम पाणी टाकल्यामुळे आपल्या भाजीची, तर आता आपण त्यामध्ये आपलं गरम पाणी टाकून घेणार आहे. तर आपल्या आवडीनुसार आपल्याला भाजी सुकी पाहिजे, पातळ पाहिजे तशा पद्धतीने आपण पाणी टाकून घेणार आहोत. आणि 10 ते 15 मिनटे गॅसवरती मध्यम आचेवर शिजून घेणार आहोत. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही रस्सा पाहिजे किंवा सुकी पाहिजे तशा पद्धतीने तुम्ही शिजून घेऊ शकता. तर बघा आपली भाजीला किती छान तरी सुटलेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.